किती गेला? सहा.
मित्रांनो, आज संत श्री संत शिरोमणी संत तुकाराम महाराज केसरी मैदान डोरलेवाडी मैदानामध्ये अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब आबा मदने यांचा लकी आज सहाव्या क्रमांकाचा मानकरी झाला. तर मित्रांनो, आज आपल्या समोर ते आबा. आबा नमस्ते.
नमस्ते.
आज कस काय नियोजन अचानक?
अचानक नियोजन म्हणजे आता काय झालं तर आम्ही एका बैलाचा पायरा केला होता पंधरा दिवसापूर्वी.
हम्म.
मालक होय म्हणला, मध्यस्थी होय म्हणला, सगळं झालं. रात्री आपल्याला त्यांनी अचानक दहा वाजता सांगितलं की आम्हाला पळा यायला जमणार नाही. मग रात्री आम्ही आपले मामा काही आबी तावरे असतील किंवा ते मुरुमचे मामा गणेश बोंद्रे, तर त्यांचं आमचं कॉन्फरन्सला म्हणून आबा जगताप घेऊन मग रात्री आमचा सागर शेठ गाडगे कबालीचे मालक, मग सागर शेठ यांनी सांगितलं की बाबा आबांचा लकी मोकळा आहे.
मारते हम्म. गणेश बोदरे. हम्म.
मग आम्ही कोराळ्याच्या मामांचा पिस्तूल संदीपभाई माळी भोपर यांचा, मग रात्री आमचा साडेदहा पावणे अकराला रात्री पायरा झाला.
हम्म. हम्म.
नाच गाडी पळाली.
तर आबा, मागील मैदानावरती सध्या तुम्ही पिस्तूल मागितला होता, मग हे अचानकच काय घडलं?
अचानक म्हणजे ती योगच म्हणायचं.
तर आज एवढं मैदानाचं नियोजन झालं, पण शिमीला अतितटीचा जे निकाल झाला, आज काय वाटलं?
अहो सगळ्यात टॉपचा शिमी तीन नंबरच होता आजचा. म्हणजे आजच्या मैदान इथं जी आज पाच चारशे शहाऐंशी गाडी आली त्या, तर सगळ्यात चांगला शिमी तिसरा शिमी होता बघा आजच्या अड्ड्यात.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे सगळ्या गाड्या चांगल्या पळणाऱ्या.
हा, तर आज लकीने कस काय, म्हणजे तुमचा आज निर्णय पायाव आणि तोंडच त्याचं पुढे या, मग कस?
नाही नाही, बैलाची आम्हाला गॅरंटी की बैल गाडी सोडत नाही, फक्त गळ्यातल्यानी गळाच द्यायचा. बैल पन्नास शंभर फुटात ओढून गाडी लावतोच. आणि त्यांनीच आज निकाल घेतला आटातटीच्या लढतीत.
तर आप तर आबा, आज महाराष्ट्रात नव्हे तर दोन चार राज्यामध्ये जे आज तुम्ही निर्णय घेतला डेपिंग टेस्टचा, तर काय असं तुमच्या डोक्यात संकल्पना आली?
हम्म. हम्म. काय होतंय आज मोठी म्हणजे सगळीच नाही बरं का तसं म्हणता येणार, पण बरीच बैल आता डोपिंग म्हणजे इंजेक्शनावर मेडिसिनवरच पळतात.
हा,
तर त्याच्यामुळे गोरगरिबाच्या बैलांना हीच मिळत नाही गुलाल. आज जर विचार जर तसा केला तर आमच्या म्हणण्यानुसार, आमच्या नाही महाराष्ट्र सांगल, फक्त एकमेव बकासूर आजच्या मैदानाला आलता, सगळी बैल कोणच आला नाही आज पळायला, फक्त बकासूरच आज आला इथं पळाय, किंवा आमचा कबाली.
तर हम्म
ही दोनच बैल म्हणजे जी रोज मोठी गुलालात राहतात त्याच्यातले आमचा कबाली असेल किंवा त्यांचा ते दुसरा कबीरा आणि बकासूर, म्हणजे जी आज रोज एक दोन नंबर करणाऱ्या बैलात ही तीनच बैल अख्ख्या अड्ड्यात आज आम्हाला दिसले.
आज काय फरक जाणवला का मैदानावरती?
शंभर टक्के सगळ्या गोरगरिबांच्या बैलांना गुलाल झाला.
तर काही बैल शिर्डीवनी बी आलते आज, म्हणजे पळायला, म्हणजे ते बी बैलांचं बी आपल्या बारामती तालुका संघटनेकडून आभार मानलं.
हो आलते ना, शंभर टक्के त्यांचं स्वागतच आहे आमच्या तालुक्या बारामती तालुक्याकडून, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेकडून, की बाबा म्हणजे आमचं म्हणणं काय की आज म्हणजे ज्याच्यात दमक आहे, मी मागच व्हिडिओ सांगितलं होतं, आणि ज्याच्यात दम आहे तोच आजच्या अड्ड्यात पळा येणार. आणि सगळी बैल आज गोरगरिबांच्या अड्ड्यात पळाली, आम्हाला खूप म्हणजे अं, ही झाला आनंद झाला की बाबा गोरगरिबाच्या बैलांना सर्वांनाच गुलाल मिळाला.
आज लकीने रिस दाखवली का?
शंभर टक्के.
कारण की आज तुमचं अं, म्हणजे जवळ घरा शेजारचंच मैदान होतं आणि त्यातून बी शिमी असा लागला होता की लयच ही कडक होता.
अहो, आता तुम्हाला सांगायचं झालं तर आमच्या बैलाच्यात एवढे दमक आहे की आमच्या बैलाला फक्त गळा दिला की बैल गाडी लावणार, सीमेला का तर लावणार.
तर आता आपण ह्यांच्याकडे येऊया. काय सांगता ना आज लकीच्या विषयी?
लकीनं आनंद आमचा पूर्ण केला. आज चांगला पळाला बैल.
हा.
बऱ्याचशा दिवसातनं पैरा चांगला झाला आणि चांगली गाडी पळाली.
हा.
रेवटीच्या मैदानात बैल चांगलाच पळतो, पळाला बी चांगला.
अं, पिस्तूलला पिस्तूल विषयी काय सांगणार?
चांगला पळाला, ते बी चांगला पळाला.
तर मित्रांनो, लकीचं सगळं जे असतं ते बाबूकडे येऊया आपण. बाबू, काय सांगते ना आज?
काय नाही, बैल बऱ्यापैकी चांगला पळला.
व आता पुढच्या मैदानात कुठल्या निघन काय होईल?
बघू की.
आज तो चोरून मैदानावरती आलाय.
काय घरची.
पैलवान चोरून आलं.
तर आ, ज्या आज आपल्याला आबाचे चिरंजीव पैलवान हे सुद्धा काय आल्यात, काय सांगता ना पैलवान आज मैदानावरती आल्यानंतर?
विश्वजित.
काय चांगली गाडी पळाली, गुलालाचा मानकर झाला, ते आनंद झाला.
आज तुम्ही जशी कुस्ती इरसरीन खेळता, आबाचं नाव अख्ख्या महाराष्ट्रात करताय, तसं आज आ, ज्या मैदानाला महाराष्ट्र केसरी असं नाव पदार्पण करणार आहेत येणाऱ्या पुढच्या वर्षी, त्याच मैदानात आज आपला अ, लकी गोलात राहिला, त्याविषयी काय वाटतंय तुम्हाला?
आनंद वाटतोय. क- खूप दिवसातून चांगली गाडी पळाली, चांगला पायरा झाला. त्या त्याला गळा दिला की बैल काय गाडी ओढून लावतोय एकट्याच्या जीवावर. त्यामुळं चांगला सेमी पण चांगला लागला होता, चांगल्या सेमीत राहिला बैल.
चालतंय, तुम्हाला धन्यवाद.
गेल्या वर्षी पण एक नंबर केलेला लकीनच.
ह्याच मैदानात?
ह्याच मैदानात आपल्या भाऊ भुजबळांचा अं,
शार्दूल.
शार्दूल.
शार्दूल आणि लकीनच एक नंबर केलता.
म्हणजे हे मैदान दुसरं आहे.
हा, ही दुसरं आहे. हा, गेल्या वर्षी एक नंबर केला.
चालतंय आबा, धन्यवाद. तुम्ही असंच आम्हाला सहकार्य करत राहू आणि लकी सतत गोलालात राहावं हीच अपेक्षा करतो. इथं थांबतो आबा.